नमस्कार, मी डॉक्टर उमेश खेडकर, हृदयरोग, अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी तज्ज्ञ म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे. आज आपण एका वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे lipoprotein a. हा विषयाबद्दल सर्वसाधारण नागरिकांमध्ये फार जनजागरूकता किंवा अवेअरनेस सध्या नाही आहे. तर त्यामुळे मी ठरवले की ह्या विषयाबद्दल आपण आज बोलूयात. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊ की lipoprotein a म्हणजे नेमके काय. तर lipoprotein a म्हणजेच LP(a) हे लिव्हरमध्ये तयार होणारे एक विशिष्ट प्रकारचे cholesterol आहे. एल डी एल cholesterol, ज्याला आपण बॅड cholesterol म्हणतो, त्याचप्रमाणे याची रचना असते. LP(a) आपल्या लिव्हरमध्ये तयार होते. LP एची लेवल ही जेनेटिकली डिटरमाइंड असते, म्हणजे तुमच्या जनुकीय किंवा अनुवंशिक गुणधर्मावर अवलंबून असते. तुम्ही एका पर्टिक्युलर LP लेवलसोबत जन्माला येता. साधारणपणे वयवर्ष पाच नंतर कुठल्याही व्यक्तीची lipoprotein एची व्हॅल्यू ही फारच चेंज होत नाही. तसेच तुमच्या आहाराच्या पद्धती किंवा व्यायामाच्या पद्धती किंवा तुमची जीवनशैली म्हणजे लाईफस्टाईल ह्या गोष्टींचा LP एच्या लेवलवर फार विशेष फरक पडत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एका संशोधनातून असे आढळलेले आहे की पाचपैकी एक व्यक्ती म्हणजे जवळपास वीस टक्के लोकांमध्ये LP एची व्हॅल्यू ही प्रमाणाबाहेर असते. परंतु LP एची व्हॅल्यू इतकी प्रमाणाबाहेर असून सुद्धाही, कॉमनली प्रमाणाबाहेर असून सुद्धाही LP testing ही फार रुटीनली केली जात नाही. त्याचं दोन प्रमुख कारणे आहेत. एक म्हणजे मार्गदर्शक तत्वामध्ये अजूनही संभ्रम आहे की कुणी टेस्ट करावी, कधी टेस्ट करावी, किती वेळा टेस्ट करावी. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या हाय LP लेवल म्हणजे LP लेवल जास्त असेल तर त्यासाठी उपचार पद्धती सध्या उपलब्ध नाही आहे. ह्या दोन प्रमुख गोष्टी आहेत ज्यामुळे एल पी एबद्दल अवेअरनेससुद्धा फार नाही आहे आणि LP testing ही फार रुटीनली केली जात नाही. तर आता आपण जाणून घेऊ की हाय lipoprotein a म्हणजेच हाय LP लेवल असण्याचे काय धोके आहेत. LP हा एक प्रो अथेरोजेनिक, प्रो इन्फ्लामेटरी आणि प्रो थ्रम्बोजेनिक मॉलिक्यूल आहे. म्हणजेच हाय LP लेवल जर असेल तर रक्तवाहिन्यामध्ये इन्फ्लामेशन किंवा रक्तवाहिन्यामध्ये सूज येण्याची शक्यता वाढते, तसेच रक्तवाहिन्यामध्ये क्लॉटिंग होण्याची शक्यताही वाढते. तर ज्या व्यक्तींना हाय LP लेवल असते अशा व्यक्तींमध्ये हृदयरोग, रक्तवाहिन्यांचे आजार, पक्षाघात तसेच हृदयाच्या झडपाचे आजार म्हणजेच ॲओर्टिक स्टेनोसिसचा धोका हा अधिक असतो. एका संशोधनातून असे आढळून आलेले आहे की ज्या व्यक्तींमध्ये LP लेवल जास्त असते अशा व्यक्तींमध्ये हृदयविकार व्हायची शक्यता ही तीन ते पाच पट अधिक असते त्यांच्या तुलनेत ज्यांच्यामध्ये LP लेवल नॉर्मल आहे. त्यामुळे हा LP लेवल हे नक्कीच एक आरोग्यासाठी धोक्याची घंटा आहे. तर आता आपण जाणून घेऊ की एल पी एची नॉर्मल व्हॅल्यू किती.
तर साधारणपणे पाच ते तीस मिलीग्राम पर डेसिलिटर ही एल पी एची नॉर्मल रेंज आहे. ज्यावेळेस एल पी ए तीसपेक्षा जास्त होते त्यावेळेस कार्डिओव्हास्क्युलर रिस्क म्हणजे हृदयविकाराचा धोका हा वाढतो आणि ज्यावेळेस ही व्हॅल्यू पन्नासपेक्षा जास्त होते त्यावेळेस कार्डिओव्हास्क्युलर रिस्क ही खूप अधिक प्रमाणात असते. त्यामुळे पन्नासपेक्षा जास्त एल पी ए हे आपण पॅथॉलॉजिकल किंवा ॲबनॉर्मल आहे असे समजतो. तर साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की एल पी ए टेस्टिंग कुणी करावी? तर याचे चार प्रमुख इंडिकेशन आहेत. नंबर एक, ज्या रुग्णांमध्ये कमी वयामध्ये हृदयविकार किंवा पक्षाघात किंवा पॅरालिसिस सारखे आजार झालेले आहेत. तर कमी वय म्हणजे पुरुषांचे वय पंचेचाळीसपेक्षा कमी आणि स्त्रियांचे वय पंचावन्नपेक्षा कमी असणे. त्यानंतर दुसरे महत्त्वाचे इंडिकेशन आहे ते म्हणजे ज्या व्यक्तींच्या व्यक्तींमध्ये कमी वयामध्ये हृदयविकाराचा कौटुंबिक इतिहास आहे. त्यानंतर तिसरं इंडिकेशन आहे ज्यामध्ये कौटुंबिक एखादा कौटुंबिक सदस्य आहे ज्याचं एल पी लेवल हे पन्नासपेक्षा जास्त आहे. आणि चौथं आणि सगळ्यात महत्त्वाचं इंडिकेशन म्हणजे फॅमिलियल हायपर कोलेस्ट्रॉलेमिया, म्हणजेच कोलेस्ट्रॉलचा फॅमिलियल आजार असणे. तर अशा व्यक्तींनी एल पी ए टेस्टिंग करणे हे फायद्याचे ठरते. तर एक गोष्ट महत्त्वाची आहे जी सगळ्यांनी लक्षात ठेवणे गरजेचे आहे, ती म्हणजे जर तुमचं L D L cholesterol normal आहे तरीसुद्धा तुमचं एल पी ए लेवल ही जास्त असू शकते. त्यामुळे जर तुमच्या रुटीन लिपिड प्रोफाईलमध्ये तुमचं एल डी एल लेवल normal आहे तर तुमची एल पी लेवलसुद्धा नॉर्मल असेल असा गैरसमज करून घेऊ नये. तर आता आपण जाणून घेऊ की हाय L P A level असलेल्या रुग्णांनी काय करावे किंवा कोणते उपचार घ्यावे. तर मी जसे आधी बोललोच आहे की हाय एल पी एसाठी सध्या कुठलीही ठोस उपचार पद्धती उपलब्ध नाही आहे, परंतु काही औषधे संशोधनाच्या अंतिम टप्प्यात आहेत आणि ती लवकरच अशा रुग्णांना उपलब्ध होतील अशी आशा आहे. तोपर्यंत हाय एल पी ए असणाऱ्या रुग्णांनी एल पी ए लेवल ही एक वॉर्निंग सिग्नल किंवा धोक्याची घंटा आहे असे समजावे आणि विशेष प्रयत्न करून हृदयविकाराचे जे इतर जोखीम घटक आहेत त्यावर नियंत्रण मिळवावे, ज्याच्या ज्या ज्यामुळे कार्डिओव्हास्क्युलर रिस्क ही कमी राहील. तर अशा रुग्णांनी हृदयविकार टाळण्यासाठी इतर मार्गाचा अवलंब करावा, जसे की हृदयनिरोगी संतुलित आहार घेणे, नियमित व्यायाम करणे, व्यसनांपासून दूर राहणे, मानसिक ताणतणाव कमी करणे आणि बी पी, शुगर, कोलेस्ट्रॉल इत्यादी आजार असतील तर त्याचा योग्य ते उपचार करून घेणे. तर ह्या सर्व मार्गाचा जर अवलंब केला तर नक्कीच अशा रुग्णांसाठी फायदेशीर ठरेल. एल पी एबद्दल पब्लिक अवेअरनेस म्हणजेच जनजागरूकता असणे अत्यंत आवश्यक आहे. हाय एल पी ए हा एक सायलेंट किलर डिसीज आहे. हाय एल पी एचे कुठलेही लक्षण नसतात, ही टेस्ट फार रुटीनली केली जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कमी वयात जे हार्ट अटॅक होत आहेत त्यामध्ये एक प्रमुख कारण हाय एल पी ए असू शकते. त्यामुळे तुमच्या कार्डिओलॉजिस्टसोबत चर्चा करून, डिस्कशन करून एल पी ए टेस्टिंग करणे आवश्यक आहे, खासकर जर तुम्हाला हृदयविकाराचा कौटुंबिक इतिहास असेल तर.
त्यामुळे वेळेवर L P A testing आणि योग्य जनजागरूकता हा हृदयविकाराचा धोका हा नक्कीच कमी करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. तर ही होती एका नवीन विषयावर चर्चा. मी आशा करतो की हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, फॉरवर्ड करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.